एक एक बेस बेक करून थंड करायला ठेवलेला आहे, दुसरा जवळपास बेक होत आलेला आहे. काय तुम्हाला भूक लागली म्हणून वरती आलाय बोलवायला. चला खाली, चला खाली, खाली चला, चला.
नकाशे सृष्टी दिगंबर पाताळे.
नको द्या द्या. आता हा पसारा राहिलेला दीदी आवरते सगळं. चला ते हे त्याला ओझं होत असणार आहे त्या सोप्याला, रडत असणार आहे सोपा शनिवार रविवारी. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज शनिवार आहे, नाश्ता वगैरे झाला, बाकीची सगळी कामं आवरली आणि जेवण फक्त बनवायचं राहिलेलं आहे. अकरा पस्तीस झालेले आहेत. दररोज सकाळी कसं होतं, ह्यांना डबा दिला की गारच जेवायला लागतं. शनिवारचं जरा गरम गरम जेवण खायला मिळावं म्हणून जरा उशिरा बनवायला घेते, कारण एक साडेबारा पावणे एक ते एकच्या दरम्यान हे येतात, तोपर्यंत जेवण होतं. पण आज झालंय कसं, तीन वाजता परत शर्विलच्या शाळेत जायचं आहे, कारण त्याचा आज आहे बक्षीस समारंभ. म्हणून म्हटलं जरा कामं पटापट आवरून घेऊया. पण अजून त्याच्यात दोन कामं पुन्हा एक्स्ट्रा ॲड झालेली आहेत. डॉल केकची एक ऑर्डर आलेली आहे एक किलोची आणि एक किलोचा डच केकची ऑर्डर आलेली आहे. तीन ते सात वाजेपर्यंत संध्याकाळी हा हे बिझी रुटीन असणार आहे. तेव्हा चला आत्ताच केक बेस लावून घेते आणि एकीकडे जेवण बनवायला घेते, एकीकडे के केक बेस लावायला घेते आणि शाळेत जायच्या अगोदर दोन्ही केक रेडी करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवले पाहिजेत. संध्याकाळी कधीही कस्टमर आलं की केक आपला पॅक करून द्यायला बरं, म्हणून जायच्या अगोदरच केक रेडी झाले पाहिजेत. चला आता कामाला लागते पटापट, कारण आज खूप कामं आहेत, घाई गडबड आहे. शनिवार असल्यामुळे विश्रांती विश्रांती विश्रांती. टी व्ही आणि शर्विल. शनिवार रविवार हे आमचं असं रुटीन असतं.
ये देखो मैं क्या लाया, छोटू सा पॉकेट साइज रॉबिन।
अक्षरशः ते हे त्याला ओझं होत असणार आहे त्या सोप्याला, रडत असणार आहे सोपा शनिवार रविवारी.
बस चीखता है।
होय शरू, मंजीचं पिल्लू कुठे गेलं? ओरडून ओरडून गेलं वाटतं कुठे?
ये मेरे पॉकेट में आ जाता है।
हं ओरडून ओरडून गेला,
के लिए तुम्हें महंगे वाले फूड पैकेट खिलाने पड़ेंगे।
गाडीच्या खाली गेलं काय? अरे तर अगोदर केक बेस लावून घेते आणि मग जेवणाला लागते.
एका साईडला डॉल केक लावून घेते आणि दुसऱ्या साईडला डच केक लावून घेते. दोन्ही बेस एकदम लावते, म्हणजे एकदम बेक होतील आणि शेगडी रिकामी होईल, म्हणजे जेवण बनवायलासुद्धा मला सोपं पडेल. एका साईडला भाजी वगैरे ठेवेल, दूधसुद्धा अजून गरम करायचं किंवा दूध ठेवेल आणि मग जेवणाची तयारी करून जेवणसुद्धा पटापट आटपून घेईल, म्हणजे केक बेस बनवायला रिकामे.
एक एक बेस बेक करून थंड करायला ठेवलेला आहे, दुसरा जवळपास बेक होत आलेला आहे.
हा सुद्धा बेक झालेला आहे.
दोन्ही केक बेस बेक झालेले आहेत. तर एका साईडला मी दूध ठेवलेले आहे आणि दुसऱ्या साईडला चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. केक बेस लावला, त्याच्यानंतर मी पीठ मळलं, भाजीची सगळी तयारी केली आणि केक बेस बेक झाले की मग आता दूध ठेवून चपात्या करायला लागलेली आहे. चपात्या वगैरे झाल्या की मग आता देते भाजीला फोडणीला. आज भाजी करणार आहे मुगाची उसळ करणार आहे, म्हणजे जेणेकरून ती चपातीबरोबर खाता येईल आणि भाताबरोबरही खाता येईल अशा पद्धतीने उसळ करणार आहे. कारण शनिवार असला की जवळपास एकच भाजी असते, दोन दोन भाज्या करत नाही. कुकर लावलेला आहे उसळीसाठी आणि इकडे घेतलेला आहे मी केक बनवायला. पहिला अगोदर डॉल केक बनवते आणि मग त्याच्यानंतर डच केक बनवते. हे बघा, केक बनवायला घेतला की मध्ये मध्ये येणं हे आमचं साहजिक आहे. काहीतरी सांगतोय तुम्हाला, पण मी काय त्याचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे, कारण मला कामं आटपायची आहेत पटापट. कारण त्याचा बक्षीस समारंभ आहे, तिथे वेळेत गेलं पाहिजे. तर हे पहिले जेवण तर झालेलं आहे, आता केक तयार होणं गरजेचं आहे. डॉल केकचा खालचा बेस वगैरे तयार करून घेतला. आता डॉलवरती मी स्टार नोझलने डिझाईन काढून घेते आणि मग त्या डॉल केकच्या बेसवरती ही डॉल लावून घेते. असा तयार झालेला आपला हा डॉल केक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि डच केकसुद्धा आपला तयार झालेला आहे. चला आता हे दोन्ही केक फ्रीजमध्ये मी सेट करायला ठेवलेले आहे. वरती डॉल बसत नव्हती म्हणून डॉल मी बाजूला काढून ठेवलेली आहे. आणि दोन्ही केक झालेले आहेत.
आता हा पसारा राहिलेला दीदी आवरते सगळं. चला माझी तयारी झाली, मी जाते, कारण साडेतीन झालेले आहेत. केक वगैरे केले, बाकीचा जो किचन कट्ट्याचा पसारा आहे तो दीदी म्हटली मी आवरते, म्हणून म्हटलं साडेतीन वाजले मी जाते. शर्विल गेलेला आहे मिस्टरांबरोबर पुढे, कारण त्यांचा सुद्धा जुडोचा क्लास आहे, तर तो त्यांच्याबरोबर तीन वाजता दोघे गेलेले आहेत, त्याच्यामुळे टेन्शन नाही शर्विल तिथे गेल्यामुळे. पण म्हटलं आपण निवांत गेलो तरी चालतंय, कारण केकला कसं होतं मग कस्टमर दारात येऊन उभा राहतात आणि मग आपण क आपलं काम करत बसायचं. त्याच्यापेक्षा अगोदर म्हटलं केक करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवूया आणि मग आपण जाऊया. मग आता चला आता निघालेली, कारण कार्यक्रम चालू झालेला आहे, आवाज येतोय बघा. त्या दिवशी जिथे क्रीडा स्पर्धा आल्या तिथेच आहे, म्हणजे मिस्टरांच्या शाळेतच कार्यक्रम आहे. तर जरा मिस्टर पण येतील कार्यक्रमाला, बघूया आता कसं होतंय ते.
कार्यक्रम इथे चालू झालेला आहे, पण मुलांचा एवढा गोंधळ आहे कारण सगळी लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाचं त्या मुलांना काही महत्त्व नाही आहे. त्या समोर ते सर काय बोलतात त्याच्यापेक्षा मुलांचा गोंधळच हॉलमध्ये जास्त आहे.
नको द्या द्या.
पहिलं बक्षीस शाळेत घेऊन आला आणि आता इथे मित्रांबरोबर मस्ती कशी चाललेली बघा. पुढे कार्यक्रम चालू आहे, पण ह्या मुलांची मस्ती कितीही गप्प बसा गप्प बसा, प्रत्येक मुलाचे पालक त्यांना सांगतात गप्प बसा. लहान मुले किती जरी सांगितलं तर ऐकत नाही आणि त्यांची मस्ती काही कमी होत नाही.
काय तुम्हाला भूक लागली म्हणून वरती आलाय बोलवायला. चला खाली, चला खाली, खाली चला, चला चल चल खाली चल, चल खाली, खाली चला, खाली चला, चला येते, चला खाली, चला चला खाली चला, चला खाली. अरे बोक्यानो तिघे ओरडताय, चल हा चल तेव्हा हा चल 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 चल, तुम्ही पाडणार मला, चला. अरे चला रे खाली, चला. टाटा जावा जावा ए चला चला. अरे खाली तरी चला रे, चला. एवढी भूक लागली तुम्हाला, चला चला चला. बघा तुमची मम्मी आली, तुमची मम्मी आली, तुमची मम्मी आली, बघ मम्मी आली, मम्मी आली. ते कसं करतोय तिला. मम्मी आली, तुमची मम्मी आली, जा. अरे तुमची मम्मी आली, तिच्याकडे जावा. थांब इथे, इथे थांबा, इथे थांबा, इथे थांबा. ते निघाले दूध भात मांजरांना घेऊन. बघ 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 कशी झाली ती.
अरे
अरे थांबा रे, नुसती तुमची गडबड असते हा बाबानू.
वर
थांब शेरू, ठेवू नकोस त्यांना, थांब मी डबा आणते, डबा आणते, थांब, ठेवू नकोस.
नाही ठेवत. अरे
काय यांची गडबड रे बाबा. ए थांब, तू खाली होतशील.
अरे बाजूला वा.
अरे तसे नाही ते बाजूला होणार, तू खाली होतणार शर्वीला. आणि इकडे थांब, ओतायला पण देईनात बघ तरी. हे बघ पिल्ल खातायत आणि आई बसले वाट बघत आपली. बघ कशी येते पिल्ल,
किती क्यूट तुम्हाला.
किती क्यूट आहेत ना, नाही की नाही? खाऊ देत रे, भूक लागली त्यांना, त्यांना खाऊ देत. मग हा मांजरीनीसाठी भात ठेवलाय, खाऊ देत त्याला. चल अभ्यासाला चल, तू चल रे अभ्यासाला, चल अभ्यासाला. त्या बघ हे माझं पिल्लू, वेड वेड पिल्लू. चल अभ्यासाला, अभ्यासाला चल.
बापा पोळ्या.
चल चल अभ्यासाला चल रे, चल अभ्यासाला.
नाही बघू. नाही ना.
अशी कशी नेणार? हं? शर्विल माझ्या पायावरती पाय ठेवून चालतोय, कारण त्याला बाहेरून मी आणला पण उमऱ्यातून आणता येत नव्हता, तिथून तो आतमध्ये आला आणि परत माझ्या पायावर पाय ठेवून चालायला लागलाय. चला आता शर्विलचा अभ्यास घेते. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.